शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल तुम्ही बोलायला तयार नाही. सरसकट कर्जमाफी आपण करणार आहे का परवा?
महोदय, एकतीस मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे बीडीएसवर उपलब्ध होतील.
ते बोलतात ना.
या ठिकाणी मी आमच्या लाडक्या बहिणीपासूनच सुरू करतो. अध्यक्ष महाराज, आमच्या दोघी बहीण भगिनी या ठिकाणी आहेत. अध्यक्ष महाराज, आपण पंधराशे रुपये दिलेत, आर्थिक क्रांती झाली आपलं म्हणणं आहे तर ठीक आहे, आर्थिक क्रांती झाली असेल. मग तुम्ही महागाई वाढवली, महागाईबद्दलचं लाडक्या बहिणी तुम्ही काही बोलत नाही. तुम्ही दीड हजार दिलेत आणि पाच हजाराची महागाई वाढवली, त्याच्यावर चर्चा करायचंच नाही. महागाईवर ब्रेक लावण्यासाठी आम्ही काय करतोय त्याच्यावरची सुद्धा या ठिकाणी एक हे व्यवस्था व्हावी. पण हा तुमचा विषय नाही आहे, अर्थमंत्र्यांचा आहे. दुसरं, अंगणवाडीमध्ये मी एक प्रश्न उपस्थित केला होता की निकृष्ट दर्जाचं याच्यामध्ये पाल निघतं, उंदीर निघतं, ते लहान पोरं खात नाही, अशा पद्धतीचं चित्र आपण अंगणवाडीमध्ये पाहतो आहे. त्याच्यावर अनेकदा या विधानसभेत चर्चा झाली, पण आपण लोक त्याच्यामधला सुधारच करत नाही. तो तो एक प्रश्नाचं उत्तर मला आपण दिलं पाहिजे. बाकी तुम्हाला अजून खूप विचारायचे प्रश्न होते, पण मला आता त्याच्यावर विचारायचं नाही, पण त्याचं एक उत्तर मला या ठिकाणी पाहिजे. सौर ऊर्जाचं आपण सांगितलं, आपल्याला माहिती असेल की आपण सहा सहा महिन्यापासून, एक एक वर्षापासून शेतकऱ्यांनी आपल्या सोलर पंपाचे पैसे भरलेले आहेत आणि त्याला अजूनपर्यंत आपण ते पंप लावून दिलेले नाही, तुमच्या कंपन्या काम करत नाही आणि शेतकऱ्यांनी पिकं लावली.
आता याच्यावर काय मंत्र्यांनी उत्तर द्यायची गरज नाही.
त्यांनी पिकं लावल्यामुळे मग त्यांनी लाईनवरून आकोडा घेऊन आपलं लाईन देण्याचा घेण्याचा प्रयत्न केला, पीक त्यांचं पीक तसंही मरत आहे, त्यांच्यावर उलटा दंड होत आहे. वरून आपण सौर ऊर्जा योजनेमध्ये जी काही अट मांडली की बाबा अडीच एकर जागा असेल तर तुम्हाला इतक्याच पंपाचं घ्यावं लागेल, तीन एच पी वर असेल तर ते, अशी जी अट आहे ती अट शिथिल केली पाहिजे. कारण की आपला अडीच इंचीचा जो पंप असतो तो पाणीच काढत नाही आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जो त्याला अतिरिक्त पैसा खर्च करावा लागतो ते शेतकऱ्याची ऐपत नाही.
नका.
पहिलेच शेतकरी आर्थिक कमजोर आहे आणि म्हणून आपण ती अट लावलेली आहे, ती अट आपण शिथिल कराल काय? म्हणजे शेतकऱ्यांसाठी योजना आपण राबवत आहेत तर त्या त्याच्यामध्ये ती अट आहे महत्वाची. आणि या अडीच इंचच्या पंपानं पाणी जोडलं जात नाही आणि शेतकऱ्याला त्याचा फायदा होत नाही आणि पर्यायानं मग तो पुन्हा विद्युतवर जातो आणि मग आकोडा टाकतो आणि तिथंच मग अजून पुन्हा त्याला अडचणीत यावं लागतं. साहेब, आपल्या कृषी विभागामध्ये आपण खतामध्ये जे लिंकिंगचं जे जे लूट चाललेली आहे शेतकऱ्यांची, त्याला आपण थांबवायलाच अपयशी ठरलेलो. आपल्याला यश आले नाही त्याच्यामध्ये. शेतकऱ्याचं सातत्याने लूट या खत लिंकिंगमध्ये केलं जाते, त्याला आपण केलं नाही. नैसर्गिक आपत्तीमध्ये जो मागच्या काळात नुकसान झालं त्याचे पैसे अजूनपर्यंत मिळाले नाहीत.
ते केव्हा पैसे देणार? आता एकतीस मार्च आता जवळच आलेला आहे. शेतकऱ्यांना पैसे भरायचे बँकेचे, पैसे आणणार कुठून? आमच्या इकडे तर धान खरेदी केली, चार महिने झाले, त्याचे पैसेच दिले नाहीत धान खरेदीचे. तूर खरेदीचा एक वेगळा विषय आहे, इम्पोर्ट वगैरे ते ड्युटी जे आपण इम्पोर्ट करतो, जसं शेतकऱ्याचा माल निघाला, सोयाबीन इम्पोर्ट केली, कांदा इम्पोर्ट केला, तुमचा तूर इम्पोर्ट केली, धान इम्पोर्ट केला. ओ आपल्या राज्यातल्या देशातल्या शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला जास्त भाव मिळाला पाहिजे, त्याचं धोरण नेमकं काय? तुम्ही सांगितलं की आम्ही जो काही समर्थन मूल्य असेल त्याच्यापेक्षा कमी दरात असेल तर आम्ही त्याला भावांतर योजनेच्या माध्यमातून कव्हर करू. कुठे गेले भावांतर योजना? कुठे दिले शेतकऱ्यांना पैसे? त्याचं उत्तर आम्हाला पाहिजे आणि म्हणून ते आपण सगळं उत्तर या ठिकाणी द्यावं. आणि शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला समर्थन मूल्य त्याला मिळालं पाहिजे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल तुम्ही बोलायला तयार नाही. सरसकट कर्जमाफी आपण करणार आहे का? परवा काल अर्थमंत्री सांगत होते की आम्ही आता माहिती मागवली. ओ, तुमचं सरकार होतं अडीच वर्षाच्या पहिले, तुम्हाला आता माहिती का मागवायची गरज आहे? तुम्हीच घोषणा केली होती की आमचं सरकार आलं आता पुन्हा आम्ही शेतकरी कर्ज माफ करू. आमच्यातलेच मागच्या सरकारमधले हेच अर्थमंत्री होते, पहिल्याच कॅबिनेटमध्ये कर्जमाफी घोषणा झाली होती, हेच अर्थमंत्री होते. आता तिकडे गेल्यानंतर भाषा बदलली अजितदादांनी. आता कशाची माहिती घेता? का नाही करत शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ? आमच्या या सगळ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. आता माहिती घ्यायची वेळ कुठे आहे? तुमचं सरकार होतं ना मागचं अडीच वर्षाचं आहे, इकडचे तिकडे गेले, इकडचे इकडे आलेत, फरक एवढाच आहे. बाकी काय माणसं माणसं तीच आहेत, बदललं काय? फक्त मुख्यमंत्रीच बदललेत ना, बाकी तर सगळे तेच आहेत. मग माहिती कशाची घेताय तुम्ही लोक? शेतकऱ्यांच्या आत्महत्या, किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या तुम्हाला पाहिजे त्यावेळेस कर्जमाफी करणार? कांद्याचं अनुदान आपण दिलं नाही अजूनपर्यंत, आपण त्याच भागातले आहात. आणि शेतकऱ्यांना कर्ज देण्याच्या बाबतची सुद्धा भूमिका तुमची आहे. तुम्ही काय मागता त्याला? आता तर तुम्ही मागच्या वेळेस मुख्यमंत्री मोदींनी जाहीर केलं की त्याला आता सगळ्या बँकेचं त्याला काय म्हणते त्याचं सिबिल, ते सिबिलच लागणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, पण बँका ऐकायला तयार नाही. शेतकऱ्यांचं मुक्या गायीसारखी अवस्था आहे. आपण गोधन वाचवायला निघालो, पण शेतकरी पण वाचवलं पाहिजे, गोधन पण वाचवलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बाजूने हे दिसलं, पण वास्तविला जमीनमध्ये ते नाहीये ना. ते सिबिल मागितल्याशिवाय कर्जच देत नाही.
आणि म्हणून आम्हाला तुम्हाला विनंती आहे की या सगळ्या प्रस्तावामध्ये अध्यक्ष महाराज आमचे उत्तर काही याच्यामध्ये आले नाही आहेत.
त्यांना उत्तर.
याच्या वनमंत्री राहिले नाहीत, हे गेलेत, म्हणजे मी तुम्हाला मगाशी विभाग सांगितलंय, त्याच्या उत्तरच आले नाही. आणि म्हणून आपण हे सगळे आयुध बोथड करू नका असं मी माननीय अध्यक्षांना त्या दिवशीपासून सांगतो, पहिल्या दिवशीपासून. सुधीर भाऊचे तेच म्हणणं आहे. अखरी कामकाजाच्या पद्धती ठरलेल्या आहेत आपल्या. आपण आता किती रात्रभर बसू, आम्ही पहाटेपर्यंत पण बसलेलो आहोत, पण मुद्दा तो नाही आहे. आम्ही किती वेळ बसलो पण त्याला उत्तर आपल्याला जनतेला आम्ही काय घेऊन चाललो या बजेट अधिवेशनामध्ये ते आम्हाला जनतेला सांगावं लागेल. अध्यक्ष महाराज, शेतपांदनाबद्दलचं चांगलं मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काल त्या आशिष जयस्वालांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बनवली आणि आम्ही करतोय आणि चालू करतोय, पण त्याला पैशाचं प्रोव्हिजन का राहणार आहे? फार हालत खराब आहे अध्यक्ष महाराज. तुम्ही मुंबईवाले ठीक आहात, तिथं तर शेतामध्ये आम्हाला जायला रस्ता नाही आहे, फसतो आम्ही तिथं, फार भयानक अवस्था आहे. आम्ही तिथं जनावरांपेक्षा बदतर हालत आमची शेतकऱ्यांची आहे तिथून. आणि म्हणून पांधन रस्त्याची घोषणा आपण केली, त्याचं मंत्री त्याचं उत्तर आपल्याला द्यायला इथं नाही. आणि म्हणून मी आपल्याला जे काही मुद्दे आता जे मंत्री आहेत, पण मी वेदना आपल्या याच्यासाठी मांडल्या की हे राहील इतिहासात नोंद याची की आपल्याला या अधिवेशनामध्ये, हे बजेट अधिवेशन खरं तर मी तुम्हाला सांगतो, आम्ही पण एवढे वर्ष पाहतो, इतकं अशा पद्धतीचं नाही झालं, सगळं हवा हवाई झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे पुढच्या काळात असं होता कामा नये याची नोंद घ्यावी.
चला, धन्यवाद.
आता जेवढे मंत्री आहेत त्यांनी उत्तर द्यावं.
चला, कृषी मंत्री उत्तर देतील.
महोदय, एकतीस मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे बीडीएसवर उपलब्ध होतील.
ते बोलतात ना, तीस तीस मार्च आतमध्ये सगळे पैसे देतात म्हणून सांगतात ना. अहो, दिली ना त्यांनी तारीख राहुलजी.
पर्यंत सर्व पैसे शेतकऱ्यांचे त्यांच्या बीडीएसवर उपलब्ध होतील.
बस.